Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त वामनराव सोनवणे प्रतिष्ठान व न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने स्वामी विवेकानंद नगर येथे भक्तिमय वातावरणात फराळ वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भगवान शंकराच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी बाबासाहेब घुगे यांनी शिवशंभो यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला, तर नगरसेविका सुमनताई सोनवणे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. परिसरात शिवशंभो हर हर महादेवच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. त्यानंतर उपस्थित भाविकांना खिचडी, केळी आणि राजगिरा लाडू यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक सुधाकर जावळे, रवींद्र करंजे, मधुकर फडोळ, विलास पाटील, भालचंद्र कुंभकर्ण, साहेबराव कांगणे मोरे तसेच परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब सांगळे यांनी केले होते. शेवटी बाळासाहेब घुगे यांनी उपस्थितांचे आभार मानले. महाशिवरात्री निमित्त राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमांमुळे भक्तिभावासोबत समाजसेवेचाही सुंदर संगम पाहायला मिळाला. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.